साई बाबाला, साई बाबाला. पालखी यावेळी अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं आहे. भव्य दिव्य हा देखावा प्रकट केलेला आहे आणि साई भक्तांनी सुद्धा या पदयात्रेसाठी बरेच जणांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोत आपण पेणला साई मंदिराच्या इथे आणि इथे आज भव्य मिरवणूक आहे आणि वर्ष आहे सतरावे आणि ही मिरवणूक बघण्यासाठी आपण आलो पेणला आणि पेणवरून उद्या शिर्डीला जाणार आहे पायी शिर्डी पालखी. ती व्हिडिओ बनवण्यासाठी आलो आपण पेणमध्ये. पहिले जाऊया आपण मंदिराच्या इथे, दर्शन करूया आणि मग जाऊ पुढे व्हिडिओ बनवायला. तर या तुम्ही पण सोबत माझ्या. तर मित्रांनो, आपण थोडं लेट झालो आणि या साईडला बघू शकता जेवणाची तयारी चालू आहे आणि पलीकडच्या बाजूला बघितलं तर मिरवणूक निघलेली आहे. जाऊया आपण आधी साईबाबांचं दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊ आपण. भरपूर गर्दी आहे.
फ्लॅश बंद कर.
तर मित्रांनो बघू शकता साईबाबाच्या मंदिराचा नजारा कसा आहे. मस्त की तल्याच्या मधोमध साईबाबाचं मंदिर आहे. जाऊ आता आपण मस्त दर्शन करायला. कोण कोण आलं? हो काय ना आणले, आलो पाय पडून. हो काय. तर मित्रांनो दर्शन घेऊया पहिले. बघितलं तर आता जरा पब्लिक कमी झाले. मगाशी आपण आलो होतो तेव्हा सुरुवातीला इथं दर्शनाला भरपूर गर्दी होती.
तर बघू शकता साहेबांच्या फ्रेम लावलेले आहे मोठे मोठे.
चला पुढे दर्शन घेऊया आधी.
बघू शकता आपण दर्शनला आलेलो आहोत.
तर मित्रांनो आपण आता दर्शनासाठी आलोय. ओम साईराम.
बघू शकता दर्शनानंतर लाईन पण आहे खूप.
तर मित्रांनो दर्शन करून झालं आपला, तर चाललोत आम्ही पुढे, जरा पुढे मिरवणूक आहे तिकडे जाऊया आपण. बघितला तर भरपूर अशी गर्दी बघू शकता मित्रांनो. महिला मंडळ खूप नाचतात. अरे ही बघा माझी भाची, मम्मी भेटली तुमची आता. तर बघू शकता मित्रांनो, साईबाबाचा मस्त की चलचित्र केलाय, एक नंबर हुबेहूब.
तर बघू शकता मित्रांनो, साईबाबासारखं डेकोरेशन केलंय टेम्पोमध्ये. तर मित्रांनो बघू शकता या साईडला कसला भारी एकदम चलचित्र केलंय. ओम साईराम. काढा एकदम. हा मित्रांनो, या छत्र्या आहेत ना, यांना काय बोलतात ते माहिती नाही, पण डेकोरेशन एक नंबर वाटतंय.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
तर तर भोयर काका, या वर्षी सतरा वर्ष आहे, काय बोलाल या वर्षी पालखीबद्दल?
पालखी यावेळी अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं आहे. भव्य दिव्य हा देखावा प्रकट केलेला आहे आणि साई भक्तांनी सुद्धा या पदयात्रेसाठी बरेच जणांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. यावेळचा सोहळा फार अग्न्य अगण्य आहे की त्याची आम्ही गणना करू शकत नाही. अतिशय मनोभावी आणि उत्साहाचं वातावरण आहे. असा हा पेणमधली अ, साई पालखी नसून इथे शिर्डीच आम्ही अनुभवत घेतोय. आमची ही शिर्डी आहे साईबाबाची. इरादे रोज बनते हैं, बन के बिगड़ जाते हैं, शिरडी वही जाते हैं जिन्हें साई बाबा, जिन्हें साई बाबा. बोलो साईनाथ महाराज की, शिर्डी के राजा की, गरीबों के दाता की, सबका मालिक, सबका मालिक साई साई बाबा की ओम साईराम.
तर मित्रांनो बघू शकता चलचित्र. अजित भाई आपला.
यशोदे तुझा ग कान्हा, यमुना डोही बुडाला ना.
मित्रांनो आपण मिरवणुकीत डायरेक्ट आता प्रसाद घेण्यात आलो आणि बघू शकता आमच्या नाक्यावरचे अध्यक्ष. तर आता ते मस्त जेवण करून आलेत, म्हणजे प्रसाद घेऊन आले. तर काय बोलाल आज?
जबरदस्त असं वाटलं, चांगलं असं वाटलं आणि खरोखर साई भक्तांचं कृपा आहे साईची, त्याच्यामुळे एवढी पब्लिक पब्लिक. धन्यवाद. चला.
तर ठीक आहे, धन्यवाद. चला. तर मित्रांनो बघू शकता या साईडला महाप्रसाद आहे चालू. बाकी मंडळी महाप्रसाद घेऊन चाललेत, पण आम्ही चाललो आता महाप्रसाद घ्यायला. आणि बघू शकता गर्दी,
असू दे हलका पायात राहू दे.
गर्दी बघू शकता किती आहे गर्दी बघा. तर मित्रांनो एक दहा पंधरा मिनिटं गेले आणि मस्त की आपल्याला महाप्रसाद भेटलाय. बघू शकता या साईडला जिलेबी आहे, वरण भात आणि भाजी आहे, पापड. आणि या साईडला आमचा मस्त अजित भाऊ बसला जेवायला. अजित काय बोलशील
इथे दर गुरुवारी महाप्रसाद असतो, दर्शन घ्यायचं आणि लाईनीला इथे राहायचं महाप्रसाद.
जेवायला? तर बघू शकता पब्लिक भरपूर. आणि या साईडला एक छोटी बसले जेवायला. भाऊदा काय बोलशील?
साईबाबाची रॅली निघालेली आहे. आता भरपूर लोक रॅली चालू आहे आणि महाप्रसाद पण चालू आहे.
रॅली आली पूर्ण.
अ, रॅली अर्ध्या मध्येच आहे, त्याच्या महाप्रसाद पण चालू केलेला आहे. आणि साईबाबाची भरपूर मोठी दिंडी आहे. उद्या ती दिंडी जाणार आहे शिर्डीला, पेण ते शिर्डी जाणार आहे.
जेवण कसं आहे?
जेवण पण मस्त सुंदर झालेलं आहे. महाप्रसाद चांगला आहे साईबाबाचा आणि दर गुरुवारी जेवण भेटतोय, ते महाप्रसाद भेटतो साईबाबाचा.
तर मित्रांनो या तुम्ही पण जेवायला, आम्ही मस्त की जेवण घेतोय. आणि बघू शकता या साईडला एक छोटी बसले जेवायला.
ए बाय, तुझं नाव काय? नायला असते. आणि कसा आहे महाप्रसाद? चांगला आहे ना? आणि बघू शकता या साईडला एक छोटी आहे. तर बाय, नाव काय तुझं? जेवण कसं आहे महाप्रसाद? जेवली तू? जेवण कसं लागतंय? मस्त लागतंय. तर चला मस्त की आम्ही जेवण घेतोय.
Fifteen minutes later.
अतिशय सुंदर अशा पदयात्रेचं आयोजन इथे आमच्या या ओम साई पदयात्रेने कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. खरोखर हे पेणची वारी नसून पेणमध्ये शिर्डी स्वतः साईबाबा अवतार झालेले आहेत. असा हा सोहळा कोणाला मिळत नसतो. भाग्यवंता घरी भजन कीर्तन आणि त्याची वाट पाहे रघुनंदन, याप्रमाणे या पेण नगरीचं अतिशय सोन्याचं महत्व लागले. जसं दिवस सोन्याचा उगवला असा हा वारीचा महिमा आहे. इथे महाप्रसादाची सुद्धा अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. सगळ्या भक्तांनी त्याचा लाभ घेत आहे, घेतलेला आहे. आणि या पदयात्रेला जवळजवळ सतरा वर्षाचा प्रारंभ झालेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीचं यांचं नियोजन असतं, अतिशय शिस्त आणि बद्ध आणि स्वच्छता असतं. की वारी ही काय आहे, पंढरीची जरी केली ना, बोलतात का शिर्डी माझे पंढरपूर, तुम्ही कुठेही जा पण तुमच्या प्रेमाचा आणि सत्याचा जर प्रतीक ठेवलात ना तर तुम्हाला दगडामध्ये सुद्धा देव जाणवेल. आपला कितीतरी अवतार दिला पण आपण विश्वास ठेवायला पाहिजे. करावा विश्वास तो आपला जतन, आपल्या विश्वासाला आपण जसं की मला हा जन्म का दिला, मानव कर्तव्याने घडतो माणूस, माणूस माझे नाव. तर प्रत्येक माणसामध्ये हा देव आहे, पण तो स्वतःला देव बोलतात ना, दहा इंद्रियांचा राजा आहे. आधी मन घे हाती, तोच गणाचा गणपती. आपल्या मनाला आवर घातली पाहिजे. हे कारण का सत्य मिळवण्यासाठी कितीतरी षडविकारांवर पडदा टाकावा लागतो, तेव्हा एक दिवस सत्याचा दिवस उगवतो आणि त्याला भरभरून साथ तेच बाबा असतात. बाबा आपल्या हृदयात आहे. हृदय मंदिरी खाना केला आता विठ्ठल कोंडीला. आपला हा प्रत्येक जीव प्रत्येकाला कोणाला मत्सर करायचा नसतो. वात्सल्यतेने हे जीवन एकामेकाला प्रेम करून जगायचं असते. जीवन हे स्वर्ग आहे. जेव्हा धर्मराजाला विचारलं हे तुला की कृष्णाने विचारलं की तुला जग कसं दिसतं, दृष्टी जशी सृष्टी, त्याला सत्याचं जग दिसलं. कारण आपण जसं पाहू तशी ही सृष्टी आहे आणि हेच स्वर्ग आहे. पुन्हा नाही जनन मरण, एकदाच असतो आणि त्याचा हा स्वर्ग म्हणून आपण जगायचा असतो. आणि युधिष्ठिराने आणि दुर्योधनाने वाईट उत्तर दिलं, मला हे चोर दिसतात, म्हणून जसं पाहावं तसं या जीवनाचा हा उद्धार करणारा असतो. प्रत्येक माणूस देव प्रत्येकाला जन्म सुंदर देतो. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच जगायचा आहे, तुला मी सर्व दिलेलं आहे, पण काय भुललासी वऱ्या लिंगा, माझं भुललासी, तो नंतर मायाजालमध्ये फसतो माणूस. म्हणून ती भक्तीसाठी संतांची संगत, संत संगतीने थोर लाभ झाला, मोहनी रसला माया अधिक.
तर संतांच्या संगतीमध्ये खरोखर धन्यता आहे आणि भव्य दिव्य आहे. तुमची नक्कीच फलश्रुती होणार असा हा वारीचा महिमा शिस्तबद्ध सांगणारा असतो. आणि आठ दिवस आम्हाला अपुरेच असतात आणि सगळ्यांची प्रकृती सुंदर जावो अशी साईचरणी मी प्रार्थना करतो. आणि अतिशय सुंदर या पदयात्रेचे भव्य दिव्य नियोजन आम्ही तर कधी अनुभवला नव्हता. आम्ही स्तुती करतो ज्याच्या आम्ही पा-, पाऊल टाकलं बाबांसाठी आणि ते खूप सुंदर झालं. देवलासे लोक लावियला द्वारी त्याचा गगनाद्वारी गेला रूप, एवढा हा सुंदर महिमा. आम्ही धन्य झालो, आम्ही धन्य झालो. बोलो साईनाथ महाराज की.
दर्शनासाठी लाईन बघू शकता.
तर मित्रांनो, काकांनी खूप छान माहिती दिली, कशी वाटली तुम्हाला? तर काका गायक सुद्धा आहेत आणि काकाने मस्त की तीन चार गाणी सुद्धा लिहिले आहेत आणि एक अ, छोटासा गाणे बोलून दाखवा आपल्याला. तुम्ही आता तीन चार दिवस अ, जे गाणे लिहिलेले आहेत, एक मिनिट आपल्याला गाणे बोलून दाखवा.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, बनोनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. साई बाबाला, साई बाबाला, संकटात जे ते मागती निवारा, दुःखी मानसाना त्या देऊनी सहारा, निमित्तात त्यांचा कायाकल्प केला, कायाकल्प केला. साई बाबाला, साई बाबाला.
ओम साईराम.
आणि या दिंडीचे कार्यकर्ते श्री कल्पेश ठाकूर, साई सहारा प्रतिष्ठानचे ते मालक आहेत आणि त्याचबरोबर मितेश भानुशाली. अतिशय सुंदर असं की हा कार्य एक दिवसाचा नसतो, याच्या मागे कितीतरी महिने त्यांनी या दिवसासाठी केलं असतो. इमारत फळा आली, इमारत फळा आली, शेवटचा दिवस गोड व्हावा. आज आमचा प्रारंभ जरी असला तरी आजच्या या कार्यक्रमाची आज सांगता आहे. आणि उद्या सुद्धा सगळ्या साई भक्तांना मी धन्यवाद देतो की प्रत्येकाने शिस्तीने आणि आपल्या नियोजनाने आणि आदर्शाने ही साई पदयात्रा करावी, एवढी साई चरणी मी प्रार्थना व्यक्त करू. बोला साईनाथ महाराज की शिर्डी के राजा की, गरीबों के दाता की, सबका मालिक, श्रद्धा सबुरी इच्छा पुरी.
जय. एक आहे.
ओम साई.